त्यांनी म्हटलंय. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आपल्या सशस्त्र दलांचा अभिमान आहे असं म्हटलं आहे. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनीही या कारवाईचं स्वागत केलंय. भारताला कधीही युद्ध किंवा तणाव नको होता, प्रत्येक वेळी पाकिस्ताननंच आगळीक केली आणि त्याला भारतानं प्रत्युत्तर दिलं असं अब्दुल्ला यांनी म्हटलंय.
शुरुआत वहां से हुई, शुरुआत यहां से नहीं हुई. अगर पहलगाम में लोगों को इस तरह मारा नहीं गया होता, ये दिन नहीं आता. हम बड़े आराम से रह रहे थे. यहाँ जम्मू कश्मीर के अंदरूनी हालात भी ठीक थे, टूरिज्म का दबदबा चल रहा था, एलओसी पे सीज फायर जो है वो कायम था, एलओसी के सीज फायर को कोई नुकसान नहीं. लेकिन ये हमारे बने हुए हालात नहीं हैं. हमने पहलगाम में जो हुआ उसका हमें एक जवाब देना था. लेकिन अब पाकिस्तान तक है कि वो इसको कितना उछालना चाहते हैं. हम में से कोई जंग नहीं चाहता. हम तो चाहेंगे कि हालात जो है वो दोबारा ठीक बने, लेकिन उसके लिए पहले हमारे जो पड़ोसी मुल्क हैं उनको अपनी बंदूकें शांत करनी होंगी. यहाँ से फिर बंदूक चलेगी नहीं.
ओमर अब्दुल्ला यांनी आज जम्मू काश्मीरच्या सीमावर्ती भागाला सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी एक आपत्कालीन बैठकही बोलावली होती. केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विविध पक्षांच्या प्रमुखांनीही जय हिंद म्हणत सैन्य दलाचं अभिनंदन केलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कारवाईमुळे देशवासियांना न्याय मिळाल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
ऑपरेशन सिंदूरचं स्वागत करतो आणि देशाचे लष्करी जवान यांचं अभिनंदन करतो. ईट का जवाब पत्थर से. आणि म्हणून आपल्या जवानांनी ज्या निरपराध लोकांना आतंकवाद्यांनी गोळ्या घातल्या, गोळ्यांचा बदला मिसाईलने दिलेला आहे. आणि म्हणून पाकिस्तानने हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघण्याची हिंमत करू नये अशा प्रकारचा हा हल्ला आहे, हा मुंहतोड जवाब आहे. आणि म्हणून तमाम देशवासियांना अभिमान वाटेल असं काम आपल्या भारतीय लष्कराने केलेलं आहे.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील भारतीय सैन्य दलांच्या क्षमतेवरती देशाला संपूर्ण विश्वास असल्याचं सांगत सैन्य दलांचं अभिनंदन केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनीही या कारवाईबद्दल अभिनंदन करत सैन्य दलाचं अभिनंदन केलं आहे.
भारतीय सेना को सल्यूट और मोदी जी को शाबाशी. आखिर पाकिस्तान को मुंहतोड़ जवाब दिया और पाकिस्तान की भूमि से जो वहां पर आतंक फैलाया जा रहा है पूरे विश्व में और खास करके भारत को टारगेट किया जा रहा है. 26/11 हो गया, हमारे पार्लियामेंट पे हल्ला हुआ, चाहे हमारे पहलगाम में अभी हाल में जो घटना घटी, ये सारी चीजों की जड़ पूरी पाकिस्तान से ही होती है.
भारतीय सैन्याच्या या शौर्यपूर्ण कामगिरीचा संपूर्ण देशाला अभिमान आहे, असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी म्हटलंय. भारताचं सार्वभौमत्व आणि नागरिकांची सुरक्षा अबाधित राखणाऱ्या तसंच पहलगाम हल्ल्याला योग्य प्रत्युत्तर देणाऱ्या सर्व भारतीय जवानांचं शरद पवार यांनी अभिनंदन केलंय. त्यांनी पंतप्रधानांशी संवाद साधत सरकारला पूर्ण पाठिंबा असल्याची ग्वाही दिली आहे. भाजपा नेते खासदार नारायण राणे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करत पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा भारतानं सूड घेतल्याचं म्हटलंय. भारतीय सैन्य दलाचं त्यांनी अभिनंदन केलंय. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनीही या हल्ल्याबद्दल भारतीय सैन्य दलांचं अभिनंदन केलंय. उद्याच्या सर्वपक्षीय बैठकीला शिवसेना उपस्थित राहील, असंही त्यांनी म्हटलंय. आणि यानंतरच्या बातम्या.